नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं गव्हाच्या पिठाचं एक छान असं कुरकुरीत असं नाश्ता किंवा तुम्ही याला कधीही खाऊ शकता चहासोबत वगैरे, तर खूप छान प रेसिपी आहे. चला तर मग लवकरच व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं आधी सांगणार आहे काय काय लागणार आहे. तर इथं मक्याचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यासोबतच गव्हाचं पीठसुद्धा घेतलेलं आहे. मक्याचं पीठ जास्त घ्यायचं आहे, साधारण दोन वाटी, आणि एक वाटी गव्हाचं पीठ इथं घेतलेलं आहे. त्यासोबतच ते तळायला इथं तेलसुद्धा लागणार आहे आणि सोबतच इथं मी इथं ओरिगॅनो घेतलेला आहे. ओरिगॅनो घातल्यामुळे छान असं हे आपले स्नॅक्स आहेत किंवा कुरकुरे आहेत तो तयार होणार आहेत. आणि सोबतच मी इथं कसुरी मेथी घेतलेला आहे, साधारण एक अर्ध वाटी. तर तुम्ही इथं कसुरी मेथी वापरायचं नसेल तर तुम्ही आपलं जे ओलं मेथी मिळतं तर ते तुम्ही मेथी इथं वापरू शकता किंवा असं सुकवूनसुद्धा घेतलेलं मेथी इथं चालणार आहे. तर ते इथं घेतलेलं आहे आणि सोबतच इथं मसाले घेतलेले आहेत. थोडंसं लाल तिखट घ्यायचं आहे, थोडंसं हळद घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ इथं आपल्याला लागणार आहे आणि सोबतच जिरा इथं घेतलेल्या आहेत. तर ह्या सगळ्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त आहे तो घेऊ शकता. आणि लाल तिखट तुम्ही इथं वापरायचं असेल तर वापरू शकता, लहान मुलांना वगैरे द्यायचं असेल कमी वापरू शकता किंवा नाही वापरलं तरीही चालेल. तर तुम्ही तसंचसुद्धा हे बनवू शकता, खूप छान होतात. चला तर मग पहिलं त्याचं पीठ आहे तो मळून घेऊयात. त्यासाठी मी इथं एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे मक्याचं जे पीठ आहे तो इथं घ्यायचा आहे. तर दोन वाटी मक्याचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याला इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेऊ शकता किंवा मैदासुद्धा घेतला तरीही चालेल. त्यामध्ये आपल्याला सगळं मसाले घालून घ्यायचे आहेत. ओरिगॅनो ओरिया ओरिगॅनो घालून घेतलेला आहे आणि सोबतच जिरा इथं घालून घ्यायचा आहे. लाल तिखट, हळद, चवीपुरतं मीठ सगळं घालून घेतल्यावरती दोन मिनटं ह्या पिठामध्ये छान मिक्स करायचं आहे आणि सोबतच दोन चमचे तेल ह्याच्यामध्ये घालायचं आणि परत दोन मिनटं सगळ्या पिठामध्ये तेल आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे पीठ आहे तो मळून घ्यायचा आहे. तेवढं सैलसरही नाही आणि तेवढं घट्टही नाही असं आपल्याला इथं बनवायचं आहे. तर मी इथं थोडं थोडंसं पाणी घालून एवढं असं हे घट्ट इथं मळून घेतलेलं आहे. खूप असं सैलसर नाही करायचं, नाही तर आपले जे काही स्नॅक्स किंवा कुरकुरे आहेत तो छान असं कुरकुरीत होणार नाही, लगेच मऊ पडतील. तर हे बघा, जेवढं शक्य होईल तेवढं मी इथं हे घट्ट असं मळून घेतलेलं आहे.
असं तुम्हाला इथं चिरा वगैरे दिसत असतील तरीही चालतील. तर बाजूला एक पाचच मिनटं मी ठेवून दिलेला होता आणि त्यानंतर लगेच ते पीठ एक मिनटं परत मळून घेतलं आणि त्यानंतर त्यामधलं इथं एक गोळा इथं घेतलेला आहे, मोठा किंवा छोटा इथं गोळा आहे तो घ्यायचा आहे आणि आपल्याला आता हे चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. तर पातळ असं लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एवढं असं मी पातळ आणि गोल लाटून घेतलेले आहेत. कडा तुम्ही बघू शकता चिरलेले आहेत, पण आपण हे सगळं कडे जे आहेत तो कट करून घेणार आहोत. तर पहिलं असं चौकोन हे मी चाकूने किंवा कोणत्याही एका कटरने असं कट करून घ्यायचं, समान असं करून घ्यायचं आहे. तर बघू शकता सगळं कट केल्यावरती इथं असं चिरलेले वगैरे आता नाही आहे. त्यानंतर इथं असं काटेरी चमच्याने आपल्याला असं टोक इथं पाडून घ्यायचे आहेत, म्हणजेच आपलं हे तळताना हे असं फुगणार नाहीत किंवा फुलणार नाहीत आणि छान असं चपटं कुरकुरीत होतील. तर सगळं काटेरी चमच्याने असं पहिलं मी मारून घेतलेलं आहे टोचे आणि त्यानंतर इथं चाकूने असं कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही चौकोन त्रिकोण असं कट करून घेऊ शकता. तर मी इथं त्रिकोणीच असं कट करून घेणार आहे, म्हणजे छान असं दिसतात. आणि तुम्ही मोठे किंवा छोटे सुद्धा बनवू शकता. तर मी इथं मध्यम आकाराचेच बनवलेलं आहे आणि बाजूला तसंच तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर आता हे सगळं कट केलेलं एका ताटमध्ये घ्यायचं किंवा डायरेक्ट डायरेक्ट असं तेल गरम झाल्यावरती तेलामध्ये घालून घ्यायचं आहे तळण्यासाठी. बघू शकता तेल इथं कडकडीत गरम झालेलं आहे आणि त्यानंतर असं एक एक आपल्याला तेलामध्ये तळण्यासाठी सोडून द्यायचं आहे. गॅस इथं मध्यमच ठेवायचा आहे, खूप बारीक देखील नाही आणि खूप मोठं देखील नाही ठेवायचं. मध्यम गॅसवर दोन्ही साईडला असं छान असं लाल रंगांवरती कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर पहिलं मी इथं दोन ते तीन मिनटं ह्याला मी असंच हात न लावता तळून दिलेला आहे खालचा भाग. आणि त्यानंतर आपल्याला इथं एक छोटंसं चमचा घ्यायचं किंवा झारीने असं अलट पलट करून ह्याला तळून घ्यायचं आहे. आणि आपण ह्याला काटेरी चमच्याने असं टोचे मारल्यामुळे हे असं फुलणार वगैरे नाही आहे, छान असं कुरकुरीत होतात. तर हलक्या हाताने मी इथं खालीवर खालीवर करत असंच एक साधारण तीन ते चार मिनटं एका बॅचला तळण्यासाठी लागतात. तर असंच मी इथं एक तीन ते चार बॅच असंच तळून घेणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
तर सगळे इथं आपले कुरकुरे आहेत बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही याला नॅचोसुद्धा म्हणू शकता किंवा कोणताही कुरकुरे म्हणू शकता. तुम्ही हे कधीही खाऊ शकता, संध्याकाळच्या चहासोबतही खाऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यालासुद्धा तुम्ही असलं बनवून खाऊ शकता. ह्यासोबतच सॉससोबत खूप छान लागतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. बाय.